हो का, आता हे ऑटोमॅटिक, हे ऑटोमॅटिक आहे. हो का, हे टाटर आहे. हो का, हे इथं जोडलं. हो का, हे वायर इथं जोडलं, हे वायर इथं जोडलं. हो का, हे वायर इथं जोडलं. जोडल्याच्या नंतर आता हे जे तीन वायर आहेत, पांढरं पांढरं काळं आणि हिरवं, हे आता खालून जोडायचे बरं का. ही वायर इथून काढून टाकायचं. हो का, हे हे वायर असं काढून टाकायचं, हे खालचं वायर. हो का, हे आता इथं जोडायचं. हे आता एक वायर इथं जोडायचं. हो का, आता हो का, हे हो का, हे आता वायर. हो का, इथं एक जोडलं हे वायर. हो का, इथं जोडलं हे वायर. हो का, हे वायर इथं जोडलं. हो का, हे वायर इथं जोडलं. आता एक वायर, हो का, हे वायर इथं जोडायचं. इथं जोडलं की मोटर आपली चालू होते ऑटोमॅटिक. हो का, हे जोडलं आता हे वायर. हो का, हे वायर इथं जोडलं, सगळे जोडून घेतले वायर आता. हो का, तर आपण फ्यूज टाकून घ्यायचे आता. आता काय करायचं, फ्यूज टाकून घ्यायचे. कलेक्शन सगळे जोडले, हे इथं जोडलं, हे इथं जोडलं. हो का, हे इथं एक जोडलं. आता हो का, हे हे ऑटोमॅटिक एल के टीचं. हो का, हे हे ऑटोमॅटिक. हे आता हे तीन फ्यूज टाकून घ्यायचे अगोदर.
हे अगोदर असे किटक्यात फ्यूज टाकून घ्यायचे. हे हो का, हे असे हे असे फ्यूज आता टाकून घ्यायचे हे सगळे. हो का, असे. हो का, हे हो का, दोन फ्यूज असले की हो का अशी लाईट चालू बंद होती. लाईट दोन फ्यूज असल्या, तीन फ्यूज असले की सारखी लाईट चालते. हो काय, अशी दाखव. हो काय, हो काय असं. हो काय, असे तीन फ्यूज हे टाकून घेतले आपण. हो का, हे एक फ्यूज नाही. हो का, लाईट चालू बंद झाली. आता हे हो का असं टाकून घेतलं वरी. हो का, हे असं हे आता खाली आहे झिरो. आता वरी टाकून घेतलं की मोटर आपली उचलते. जर नाही उचललं तर वरले तीन कलेक्शन फक्त दोन बदलायचे, म्हणजे हिरव्याचं पिवळ्याला करायचं आणि पिवळ्याचं हिरवं करायचं. झालं. हो का, जर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, जर आवडला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला कसा वाटला, बरोबर असलं आम्हाला कमेंट करून सांगा, फोन करून सांगा. चूक असेल तर काही बरोबर आहे का, चूक करा सांगा, बरोबर आहे का सांगा. आमचा माहि जर माहिती नसली तर माहिती विचारून घ्या. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी चोपन्न पंच्याऐंशी चाळीस ह्या कॉलवर तुम्ही करू शकतात, विचारू शकतात. आम्हाला सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तरी, आणि कुठून बघतात, कुठपर्यंत बघतात, कसे वाटतात आमचे व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून फोन करून विचारू शकतात बरं का. ठीक आहे मग.